साताऱ्यात फलटणमध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी या घटनेतील सगळं सत्य बाहेर येत आहे. कोणत्याही परिस्थितीत या भगिनीला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आज फलटणमध्ये विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन कार्यक्रमात बोलताना सुरुवातीलाच त्यांनी ही भूमिका मांडली. या प्रकरणातील आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आमची एक लहान बहीण डॉक्टर संपदा मुंडे यांचा अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली. त्यातलं जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आमच्या या लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा देखील निर्णय आम्ही घेतला.
अलीकडच्या काळात प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवण्याचा अत्यंत निंदनीय प्रयत्न सुरू आहे, असं सांगत काहीही कारण नसताना माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांचं नाव या प्रकरणात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला, याबद्दल मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. अशा विषयात कोणतीही तडजोड करत नाही, मात्र अशा गोष्टीत राजकीय भूमिका घेणाऱ्यांना सहन करणार नाही, असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे.
अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे, एवढीशी जरी शंका असती प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा बाबतीमध्ये पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलंही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल आणि प्रत्येक गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही, त्याला उत्तर देणाऱ्यांपैकी मी आहे.